श्रीराम समर्थ. नमस्कार. मी सौ शाल्मली पाठक, वास्तुविशारद वर्गाच्या बॅच नंबर पंधराची मी विद्यार्थिनी आहे. मी स्वतःबद्दल थोडं सांगते. मी स्वतः इंटिरियर डिझायनर आहे, टीचर आहे. काही वर्ष मी शाळेतही शिकवत होते आणि मी एक कथ्थक नृत्यांगनाही आहे. तर वास्तुशास्त्राची ओळख मला कॉलेज अस मध्ये असतानाच झाली. कॉलेजमध्ये असताना आम्हाला एक तो सब्जेक्ट होता, पण अतिशय जुजबी प्रमाणात होता, जो आपण बाहेर सगळ्यांनीच शिकलेला आहे त्याच तेवढ्याच प्रमाणात तो होता. बेसिकली डिझायनिंग याच्यावर जास्त भर होता. पण मला मात्र त्यात इंटरेस्ट होता. मला मला जमेल तसं मी वाचन करत होते. यूट्यूब गुरु मला मदतीला होतेच आणि मला जमेल तसा तो मी अभ्यास करत होते आणि त्यात मी खुश होते की मला जे काही ज्ञान आहे ते सफिशियंट आहे. माझ्या सासूबाई खरं तर गुरुजींच्या विद्यार्थिनी आणि माझं वास्तुशास्त्रावरचं प्रेम हे त्यांना माहिती होतं. त्यामुळे जेव्हा गुरुजींच्या वर्गातनं तेव्हा मोफत वर्गाची लिंक आली तेव्हा त्यांनी मला लगेच पाठवली आणि जॉईन तर करून बघ, जमेल तुला असं म्हणाल्या आणि मी जॉईन झाले. तर आत्तापर्यंत ज्या काही पाच दिवसांचा जो जेव्हा मी मोफत वर्ग केला तेव्हाच मला लक्षात आलं, यूट्यूब गुरु बाबा आपले काही खरे गुरु नाहीत. आपण गुरु बदलायला पाहिजेत आणि आपल्याला मिळालेले आहेत. गुरुजींचा उत्साह, त्यांची तळमळ, त्यांना जे एक लाख शिष्य तयार करायचे आहेत त्या मागची घेणारी त्यांनी मेहनत, त्यांची खटपट ही सगळी दिसत होती. खरं तर गुरुजी ऑनलाईन क्लास घेतात, पण त्यांच्या नुसत्या बोलण्यातनं आपल्याला ही गोष्ट इतकी छान कळते की अरे नाही, आपण योग्य गुरूंकडे आहोत आणि योग्य माहिती आपल्याला मिळणारच आहे. आणि तो एक कॉन्फिडन्सही आला की मी नक्की हा कोर्स पूर्ण करू शकेल. त्यामुळे मी गुरुजींच्या पेड वर्गामध्ये ॲडमिशन घेतली. ॲडमिशन घेतल्यावर एखादी मॅजिशियन जसा स्वतःचं मॅजिक दाखवतो, पोतडीतनं एक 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 गोष्ट काढतो आणि आपल्याला अचंबित करतो, तसं गुरुजींनी अचंबितही केलं, साक्षर केलं आणि एक चांगला माणूस पण घडवलं. गुरुजींनी ब्रह्मांडातल्या गोष्टींपासून सुरुवात केली, जी तुम्हा आम्हाला सगळ्यांना लहानपणापासनं आपल्या आजीनी, आपल्या आईनी कुठल्या कुठल्या ना कुठल्या रूपात त्या तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर त्या गोष्टी त्याच गुरुजींनी आधी सुरुवातीला त्या गोष्टी सांगितल्या, पण त्याचा अँगल वेगळा होता आणि त्यामुळे आपला व विचार करण्याचा दृष्टिकोनच बदलला.
पिंडी ते ब्रह्मांडी, जे जगात आहे, जे ब्रह्मांडात आहे तेच तुझ्यात आहे, हे आपण मान्य करायला तयार नाही. खरं तर सगळ्या गोष्टी ह्या पंचमहाभूतांनी बनल्या आहेत. तुमचं शरीर पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर होणारा परिणाम हा आपल्यावरही होणारच. उदाहरणादाखल सांगते, अमावस्या असो किंवा पौर्णिमा असो, तेव्हा मनुष्याच्या विचारांमध्ये, वागणुकीमध्ये फरक पडतो. हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि तुम्ही आम्ही सगळे मान्यही करतो. पण वास्तुशास्त्र हे थोतांड आहे हे म्हणायला कमी करत नाही. खरं तर हसू येतं आणि कीव येते की खरं तर तुम्ही त्याचा अभ्यास केला आहे का? तुम्हाला माहिती आहे का वास्तुशास्त्र काय आहे? नसेल माहिती ना तर नक्की तुम्ही या गुरुजींकडे या, तुम्हाला इतकं ते छान शिकवतील. आपल्याला आपलं घर हे, या घरात आपण राहतो, ही एक वास्तू आहे, ही एक देवता आहे, हे मंदिर आहे. जर योग्य ठिकाणी योग्य गोष्टी असतील तर तुमच्या शरीरावर, मनावर कसा परिणाम होतो हा तुम्हीच तुमचा अभ्यास योग्य रीतीने करू शकाल. तुम्हाला हेही लक्षात येईल की कुठल्या गोष्टी चुकल्या की कुठल्या शरीराच्या भागावर कुठला परिणाम होऊ शकतो, त्यामुळे कुठले आजार होऊ शकतात. तुमचं बाय प्रोफ तुम्ही प्रोफेशन निवडू शकता, त्या प्रोफेशनमध्ये तुम्ही कसे सक्सेसफुल होणार याचाही तुम्ही विचार आपल्या घरातूनच करू शकता. मुलांसाठी तुम्ही योग्य जागा जर दि त्यांना दिली तर त्यांचा अभ्यास नीट होऊ शकतो, त्यांची जडणघडण नीट होऊ शकते, त्यांचे विचार चांगले होऊ शकतात. त्याचप्रमाणे तुमची सांपत्तिक स्थिती, इव्हन तुम्ही काही काही वेळेस तुमच्या लक्षात येईल की आपल्या आजूबाजूची लोकं आपल्याशी अशी का वागतात, तर वास्तुशास्त्र हेही तुम्हाला सांगेल की तुमचे शेजारी असे का आहेत, का तुमच्याशी भांडकुदळपणाने वागतात, किंवा काही शेजारी प्रचंड प्रेमळ असतात आणि खूप मदतही करतात, का तुम्हाला काही काही शेजारी तुमचे अतिशय जवळचे वाटतात, आपल्या नातेवाईकांपेक्षाही जवळचे वाटतात, त्याच्यावर तुम्ही त्यांचं पूर्णपणे विश्वास ठेवू शकता. तर वास्तुशास्त्र म्हणजे हे फक्त आणि फक्त आपल्या घराचं शास्त्र नाही आहे, त्याच्या आजूबाजूचंही आहे. हा इतका सुंदर विचार खरं तर त्यांनी आमच्या मनात रुजवला आणि तो आता हळूहळू वाढतोय. तर दिशा दिशा ह्या आपल्या जीवनावर किती सुंदर परिणाम करतात हेही त्यांनी आम्हाला शिकवलं. तर गुरुजींनी अजून काय शिकवलं, तर फक्त वास्तुशास्त्र शिकवलं का? नाही, तर आम्ही इतक्या विविध गोष्टींवर गप्पा मारल्यात. गुरुजींनी प्रत्येक वेळेस तुम्हाला सामाजिक भान असावं याचंही याच्यासाठीही बरीच उदाहरणं दिलीत. त्याच्यावर त्यांनी काही वक्तव्य केली, आम्ही आम्हीही बोललेलो, त्यांनी त्याच्यावर चर्चा केली.
तर नुसतं माणूस माणसाने तुम्ही इथे आलात आणि तुम्ही इथे शिका, तुम्ही मला पैसे दिलेत, आता मी तुम्हाला एवढं शिकवतो, हा एवढाच नक्की हा वर्ग नाही. तुम्ही एक माणूस म्हणून घडाल. तुम्हाला वाटेल आम्ही घडलोय की, माणूस म्हणून नक्कीच घडलोय मी, पण योग्य माणूस आहात का? तुमचे विचार कसे आहेत? गुरुजी स्वतः गुरुशिष्य परंपरेत शिकलेले आहेत. तर गुरुशिष्य परंपरा ही खरं म्हणजे आपण फक्त फक्त आणि फक्त पुस्तकातच अवलंबली आहे, बघितली आहे. तर बघा जमतंय का, इथे पण तुम्हाला अवलंबता येतंय का? कारण गुरुशिष्य परंपरा मला वाटतं तुम्हाला जर ती तुम्ही जगलात ना तर खूप काही ज्ञान देऊन जाईल. तर हे हे सुद्धा या वर्गामध्ये अनुभवायला मिळतं. त्यामुळे नक्की नक्की जॉईन करून बघा. त्याचप्रमाणे गुरुजींनी आम्हाला या वर्गामध्ये बोल बोलण्यासाठीही भरपूर परवानगी दिली. फक्त गुरुजीच वर्गात बोलतात असं नाही, गुरुजी कंपल्सरी तुम्हालाही बोलायला लावतात. तर गुरुजींनी आम्हाला एक व्यासपीठ दिलं, तुम्ही तुमचे विचार या व्यासपीठावर मांडा, त्यामुळे आत्मविश्वास निर्माण झाला. तुमचेच तुमचे विचार योग्य पद्धतीने मांडता येणं, आणि जेव्हा कॅमेरा सुरू होतो तेव्हा माणसाला ते विचार मांडता येत नाहीत. चार माणसांसमोरही मांडता येत नाही आणि कॅमेरा सुरू झाल्यावरही मांडता येत नाही. पण गुरुजींनी कंपल्सरी ते करवून घेतलं, त्यामुळे तुमचा आत्मविश्वासही वाढला. तर मला असं वाटतं या व्हिडिओतनं मी सगळ्यांना आवाहन करायचे करते करू इच्छिते की जरूर हा वर्ग करा. तुम्हाला वास्तुशास्त्राचं तर ज्ञान मिळणारच, नक्कीच कळणार की कुठल्या दिशेला कुठलं रूम असावी, तुम्ही झोपावं कसं, बरं तुमचं चुकीचं आहे तर मग त्याच्यात रेमेडी काय आहे, ह्या गोष्टी तर ह्या वास्तुशास्त्रात तुम्हाला नक्कीच शिकवल्या जाणार. पण एक नक्की की तुम्ही एक माणूस म्हणून पण उत्तम माणूस म्हणून घडाल, उत्तम विचारांचे घडाल. आणि मुख्य म्हणजे गुरुवर्य वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी या गुरुजींसारखे गुरु तुम्हाला लाभतील. तर मला सगळ्यांना माझं हे सगळ्यांना आवाहन आहे, नक्की नक्की जॉईन करा. धन्यवाद.